लातूर जिल्ह्यामध्ये रात्रभर कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. उदगीर तालुक्यातील बोरगाव परिसरामध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. गावच्या चारही बाजूंनी पाण्यानं वेढा दिलेला आहे. अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरलंय आणि त्याचबरोबर अनेक रस्त्यांवर सुद्धा पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळतंय. तर आपण हे दृश्य पाहतोय, लातूरमधले हे दृश्य आहेत. लातूरमध्ये तुफान पाऊस झालेला आहे. उदगीर ते मुक्ताबाद देगलूर जाणारा रस्त्यावरचा पूल पाण्याखाली गेलेला आहे आणि हा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात आलाय.
अहो ते वरून वर चाले का? अहो ते लाट लय जोरात आहे.
बोरगाव जवळच्या नदीनं रौद्ररूप धारण केलेलं आहे.
अहो, हे काय साधी आहे का गुरु? आपल्या आयुष्यातली पहिली लाट आहे.
गावामध्ये पाणी शिरल्यामुळे घरांचं आणि शेतकऱ्यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. उभी पिकं आडवी झालेली आहेत आणि त्यामुळे शेतकरी पंचनामे करावेत यासाठी मागणी करतायत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव. वैभव, काय सविस्तर माहिती आहे?
पाहिलं तर लातूर जिल्ह्यामध्ये रात्रभर मुसळधार पाऊस पडत आहे. उदगीर तालुक्यामध्ये सुद्धा पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. उदगीर तालुक्यामध्ये जे धडकनाळ आणि बोरगाव परिसरामध्ये अक्षरशः त्या चारी बाजूने त्या गावाला पाण्याने वेढा घातलेला आहे. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. सोयाबीन असेल आणि अनेक जी पिकं आहेत ते सुद्धा अक्षरशः पावसाच्या पाण्यामुळे वाहून गेलेले आहेत. त्यामुळे पावसामुळे नागरिकांनी रात्र जागून काढलेली आहे. दरम्यान उदगीर ते मक्रमाबाद आणि देगलूर जाणारा जो रस्ता आहे त्या पुलावरनं पाणी गेल्यामुळे तो सुद्धा मार्ग आता बंद करण्यात आलेला आहे. बोरगाव जवळील जे नदीला रौद्र रूप धारण केल्यामुळे गावात पाणी शिरलेलं आहे. गावात हाहाकार उठलेला आहे. प्रशासनाकडनं आता त्या गावामध्ये उपाययोजना केल्या जात आहेत. एक तहसीलदारांचं एक जे पथक आहे ते आता पाहणीसाठी त्या गावामध्ये आता दाखल झालेलं आहे आणि जी काही गावाला मदत लागणार आहे ती मदत पूर्ण दिली जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी आता सांगितलेलं आहे.
धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.